नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. चंदगडमधील बेळगाव वेंगुर्ला मार्गावर ट्रक आणि बसचा भीषण अपघात. बस चालकासह एका प्रवाशाचा मृत्यू तर अकरा जण गंभीर जखमी. राज्यातील मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा, राज्य मंत्रिमंडळाचा महत्त्वपूर्ण निर्णय. सोन्यानं गाठला प्रतितोळा एक लाख रुपयांचा टप्पा. ऐन लग्नसराईत दर वाढल्यानं खरेदीदारांना फटका. Kolhapur महापालिकेसह राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लाड पागे समितीच्या शिफारसींची अंमलबजावणी करायला भाग पाडणार, राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष शेरसिंग डागोर यांची माहिती. आणि पर्यावरण ऱ्हासामुळे कोंडतोय वसुंधरेचा श्वास. पुढील पिढ्यांच्या अस्तित्वासाठी प्रत्येकानं निसर्गस्नेही बनणं गरजेचं. जागतिक वसुंधरा दिनानिमित्त बी न्यूजचं विशेष वृत्त.